विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी करिता असलेला ग्रेड सब्जेक्ट, ज्याला आपण श्रेणी विषय असं म्हणतो. मित्रांनो, त्यानुसार आपल्याला जलसुरक्षा या विषयाचा पहिला उपक्रम आहे, मानवी हस्तक्षेपामुळे तुमच्या परिसरातील जलस्रोतांवर किंवा जलपरिसंस्थेवर झालेला परिणाम अभ्यासणे. चला तर मग लगेचच उपक्रम लिहायला सुरुवात करूया.
या उपक्रमाचे शीर्षक मानवी हस्तक्षेपामुळे परिसरातील जलस्रोतांवर झालेला परिणाम, एक अभ्यास. उद्देश: 1. मानवी क्रियाकलापांमुळे, उदा. बांधकाम, शेती, कचरा व्यवस्थापन, परिसरातील जलस्रोतांवर होणारा परिणाम समजून घेणे. 2. पाण्याच्या शुद्धतेतील बदल, जलप्रदूषणाचे स्रोत आणि जैवविविधतेवर होणारे परिणाम अभ्यासणे. 3. नागरिकांमध्ये जलसंवर्धनाची जाणीव निर्माण करणे. नियोजित कालावधी 15 सप्टेंबर 2025 ते 30 सप्टेंबर 2025, एकूण 15 दिवस. साहित्य व उपकरणे: ओ नोटपॅड व पेन, ग कॅमेरा, मोबाईल छायाचित्रांसाठी, हा पाण्याचे नमुने गोळा करण्यासाठी बाटल्या, ड pH meter, litmus paper पाण्याची गुणवत्ता तपासण्यासाठी व इंटरनेट पुस्तके संदर्भासाठी, हा व्यक्तींची मुलाखत घेण्यासाठी प्रश्नावली.
या उपक्रमाची कार्यपद्धती. 1. परिसरातील दोन जलस्रोतांची निवड केली. या अभ्यासासाठी आम्ही आमच्या परिसरातील दोन भिन्न प्रकारचे जलस्रोत निवडले. 1. पहिला जलस्रोत एक नैसर्गिक तलाव, जो वर्षभर भरलेला असतो आणि गावातील अनेक पक्षी व प्राणी या ठिकाणी येतात. 2. दुसरा जलस्रोत एक स्थानिक नाला, जो मुख्यतः पावसाळ्यात वाहतो आणि आजूबाजूच्या घरांचे सांडपाणी त्यात सोडले जाते. या दोन्ही ठिकाणी मानवी हस्तक्षेपाची पातळी वेगवेगळी आहे, त्यामुळे दोघांमधील फरक स्पष्टपणे लक्षात येतो. 2. दोन्ही ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन निरीक्षण केले. प्रत्येक जलस्रोताला स्वतंत्र वेळ काढून भेट दिली. निरीक्षण करताना खालील बाबींची नोंद घेतली. 1. पाण्याचा रंग, वास, पारदर्शकता. 2. पाण्याच्या प्रवाहाची गती व दिशा. 3. जलचर व वनस्पतींची उपस्थिती. 4. किनारी भागात प्लास्टिक, कचरा किंवा इतर घातक वस्तूंची उपस्थिती. 5. स्थानिक नागरिकांची जलस्रोताबाबतची वागणूक. 3. पाण्याचे नमुने गोळा करून pH तपासणी केली. प्रत्येक ठिकाणाहून स्वच्छ बाटल्यांमध्ये पाण्याचे नमुने घेतले. त्यानंतर एक pH metre litmus पेपरचा वापर करून दोन्ही ठिकाणच्या पाण्याची अम्लता, क्षारता तपासली. 2. तलावातील पाण्याचा pH सुमारे 7 नैसर्गिक व समतोल आढळला, तर नाल्याच्या पाण्याचा pH 6 पेक्षा कमी अम्लीय आढळला, ज्यामुळे प्रदूषणाची पातळी स्पष्ट झाली. 3. गंध, फेस, गढूळपणा या लक्षणांद्वारे प्रदूषणाची दृश्य लक्षणेही नोंदवली.
4. स्थानिक नागरिक व पर्यावरण अभ्यासकांशी संवाद साधला. 1. तलावाच्या आजूबाजूच्या रहिवाशांशी संवाद साधून त्यांनी पूर्वीची स्थिती, बदल व आजच्या अडचणी याबाबत माहिती दिली. 2. नाल्याजवळ राहणाऱ्या लोकांनी सांडपाण्याचा त्रास, दुर्गंधी व मासे मृत्यू यांचा उल्लेख केला. 3. पर्यावरण विषयक जाणकारांशी चर्चा करताना पाण्याच्या गुणवत्तेवरील मानवी क्रियाकलापांचा थेट परिणाम कसा होतो हे समजले. 4. काही ज्येष्ठ व्यक्तींनी सांगितले की पूर्वी या तलावात पक्षी यायचे, पण आता ते दिसत नाहीत. 5. छायाचित्रे व नोंदी घेतल्या. 1. प्रत्येक भेटीदरम्यान परिस्थिती टिपण्यासाठी फोटो घेतले. उदा. पाण्याचा रंग, कचरा, जलचर, वनस्पती, मानवी हस्तक्षेपाचे प्रकार. 2. छायाचित्रांसोबतच ठिकाण, तारीख, वेळ आणि निरीक्षणांची टिपणे लिहिली. 3. पूर्वीच्या व आताच्या स्थितीची तुलना करता यावी म्हणून नोंदी व्यवस्थित वर्गीकृत केल्या. 6. माहितीचे विश्लेषण करून निष्कर्ष काढले. 1. गोळा केलेली सर्व माहिती एकत्र करून तिचे विश्लेषण केले. 2. दोन्ही जलस्रोतांच्या स्थितीची तुलना केली. अप्राकृतिक व प्रदूषित जलस्रोतातील फरक स्पष्ट झाला. 3. मानवी हस्तक्षेपामुळे उदा. सांडपाणी, प्लास्टिक टाकणे, शेतीतील रसायने जलपरिसंस्थेवर कसे परिणाम होतात हे ठोस उदाहरणांसह समजले. 4. ही माहिती निष्कर्षामध्ये मांडली, जिथे संभाव्य उपाय व जनजागृतीची आवश्यकता अधोरेखित केली. या उपक्रमासाठी आकृती व छायाचित्रे येथे तुम्ही तलावाचे, नाल्याचे, प्रदूषणाचे आणि नमुने गोळा करतानाचे फोटो चिकटवू शकता किंवा चित्र काढू शकता. हा एक आकृती किंवा चित्राचा नमुना दिलेला आहे. आपण यापेक्षा वेगळं चित्र किंवा आकृती या ठिकाणी काढू शकता.
हा उपक्रम करत असताना स्पष्ट झालेल्या संकल्पना. 1. पाण्याची पातळी अधिक असणे हे प्रदूषणाचे लक्षण आहे. 2. सांडपाणी व प्लास्टिक टाकल्यामुळे जलचरांवर परिणाम होतो. 3. जैवविविधता कमी होत चालली आहे. 4. लोकांमध्ये अजूनही पाणी प्रदूषणाविषयी जागरूकता कमी आहे. या उपक्रमातून नवीन काय शिकलात? 1. जलप्रदूषण कशामुळे होते याचे प्रत्यक्ष निरीक्षण केले. 2. प्रदूषण थांबवण्यासाठी काय उपाय करता येतील याचे ज्ञान झाले. 3. जनजागृतीची गरज आहे हे लक्षात आले. 4. पाण्याचे महत्त्व व त्याचे रक्षण का करावे हे समजले. या उपक्रमाचा निष्कर्ष. 1. मानवी हस्तक्षेपामुळे जलस्रोतांचे नैसर्गिक स्वरूप बिघडत आहे. 2. योग्य नियोजन व जनजागृती केल्यास ही स्थिती सुधारू शकते. 3. स्थानिक प्रशासन व नागरिकांनी एकत्र येऊन उपाययोजना करणे गरजेचे आहे. या उपक्रमाविषयी आपले अनुभव. हा उपक्रम खूपच शैक्षणिक ठरला. जलप्रदूषण केवळ पुस्तकात नसून ते आपल्या आजूबाजूला घडत आहे हे प्रत्यक्ष पाहता आले. लोकांशी संवाद साधल्यामुळे सामाजिक जाणीवा वाढल्या.
या उपक्रमासाठी पालकांची मदत. पाण्याचे नमुने गोळा करताना आईवडिलांची मदत झाली. काही ठिकाणी जाण्यासाठी वाहनाची व्यवस्था त्यांनी केली. अहवाल तयार करताना मार्गदर्शन केले. या उपक्रमासाठी सहकार्य घेतलेल्या व्यक्ती: शालेय शिक्षक, पर्यावरण विज्ञान, स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, परिसरातील ज्येष्ठ नागरिक, पर्यावरण प्रेमी स्वयंसेवक. या उपक्रमासाठी संदर्भ साहित्याची यादी. 1. NCERT पर्यावरण शास्त्र पाठ्यपुस्तक. 2. महाराष्ट्र शासनाची जलप्रदूषण अहवाल website. 3. YouTube video water pollution causes and solutions. 4. स्थानिक वृत्तपत्रातील लेख. www.swachhbharatmission.gov.in.
विद्यार्थी मित्रांनो, याच पाठामध्ये एक कृती दिलेली आहे. कृती खाली दोन चित्रे दिली आहेत. एक सांडपाणी नाल्यात सोडत असल्याचे आणि दुसरे चित्र आहे पाणी प्रदूषणामुळे मृत्युमुखी पडलेले मासे. या जलीय परिसंस्थेच्या संदर्भाने मानवी हस्तक्षेपाचा कोणता परिणाम झालेला दिसून येतो? त्याची कारणे लिहा. जलीय परिसंस्थेचे अस्तित्व टिकविण्यासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? मानवी हस्तक्षेपाचा परिणाम. कारखान्याचे सांडपाणी सरळ जलस्रोतामध्ये सोडल्यामुळे जलीय परिसंस्थेवर नकारात्मक परिणाम झाला आहे.
जलप्रदूषणामुळे पाण्यातील प्राणी, वनस्पती आणि जीवजंतूंवर प्रतिकूल परिणाम झाला आहे. याची कारणे: 1. कारखान्याचे रासायनिक सांडपाणी थेट नदी, तळ्यात सोडणे. 2. जलशुद्धीकरणाची योग्य व्यवस्था नसणे. 3. पर्यावरणीय नियमांचे उल्लंघन. याचे उपाय: जलीय परिसंस्था टिकवण्यासाठी 1. सांडपाण्याचे पूर्वशुद्धीकरण एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट ETP लावणे. 2. कारखान्यांवर पर्यावरणीय नियमांची काटेकोर अंमलबजावणी. 3. जैवविविधता जपण्यासाठी जलस्रोतांचे संवर्धन. 4. स्थानिक जनतेचा सहभाग घेऊन जनजागृती मोहीम राबवणे. या उपाययोजनांमुळे जलीय परिसंस्था टिकवून ठेवता येईल आणि पर्यावरणाचा समतोल राखता येईल. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही शंका किंवा अडचण असल्यास comment करा. आपण जर नवीन असाल आणि पहिल्यांदाच चॅनेलला भेट देत असाल तर आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळविण्याकरिता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, सबस्क्रिप्शन हे मोफत असते बर का. धन्यवाद.